माझे पैसे ढापलेस का ग का ग का ग? अगं अगं चौथी माझी पर्स लावलीस का ग का ग का ग? अगं अगं चौथी माझा मंगळसूत्र घातलास का ग का ग का ग? माझा नवरा. पुढचा प्रकार घेऊन येत आहे पाणी लाटा. उठ उठ रे माळी दादा बैलपुया राटाला, बैलपुया राटाला, बैलपुया राटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, काय नारळीच्या बेटाला, नारळीच्या बेटाला, नारळीचे भात नारळ गणवाच्या पूजेला, गणवाच्या पूजेला. उठ उठ रे माळी दादा बैलपुया राटाला, बैलपुया राटाला, बैलपुया राटाला.
हॅलो, ज्या महिलांनी हळदी कुंकू घेतलेलं आहे त्यांनी कृपया नवीन महिलांसाठी जागा करायची आहे. ज्या महिलांनी हळदी कुंकू घेतलेला आहे त्यांनी कृपया नवीन महिलांसाठी हळदी कुंकवासाठी जागा द्यायची आहे. कृपया सहकार्य करा. या ठिकाणी मंडपामध्ये जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी महिलांनी बसून घ्या. सुंदर असा प्रोग्राम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी वैभवचे सन्माननीय पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सादर करतोय अटुश पान. अटुश पान बाई अटुश, गोतडे घालू आपण अटुश, अटुश पान बाई अटुश, पाटल्या घालून अटुश, अटुश पान बाई अटुश, पैजण घालून अटुश, अटुश पान बाई अटुश, अटुश पान बाई अटुश, अटुश फटुश अटुश फटुश अटुश फटुश अटुश फटुश.
आम्ही संघटनेच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद. हॅलो, या ठिकाणी आनंदबाई रावराणे या कॉलेजचे पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही संघटनेच्या वतीने स्वागत करतो. तसेच सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्व पत्रकार बंधूंचेही या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. धन्यवाद. सुंदर असा प्रोग्राम या ठिकाणी चालू आहे. चामुंडेश्वर मंडळ कवी कट्टे कुडाळ.
सादर करतोय भोरला. भोरला से भोरला, भोरला से भोरला, झाडायला काळो तोच माझं मावळं, भोरला से भोरला, भोरला से भोरला, चुलीतली कलती तीच माझी चुलती, भोरला से भोरला, भोरला से भोरला, भोरला से भोरला, भोरला से भोरला. कळशी फुगडी.
या ठिकाणी मंचाचे अध्यक्ष सन्माननीय पाटील सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही संघटनेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
फुगड्याच्या खेळांच्या गाण्यांना शब्द जरी विशेष अर्थाचे नसले तरी त्यांना संगीताचा ताल हवाच असतो. कळशी या खेळामध्ये बघा कसा छान ठेका धरलाय. पाहूया कळशी फुगडी. सादर करतोय कळशी फुगडी. ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, ऋणू झुणू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, ऋणू झुणू त्या पाखरा, सागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आली गवारा पाहुणी आली तशी येऊ दे, घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव रमू दे, घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव रमू दे, गडानी घागर फुगतिया मागाणी मोर झुकतिया, गडानी घागर फुगतिया मागाणी मोर झुकतिया, नाचून बाई माझ जमू दे खेळात जीव रमू दे, नाचून बाई माझ जमू दे खेळात जीव रमू दे, घागर फुंकण्याचा खेळ रंगात येऊ दे, संचार झाला गा झाला अंगात येऊ दे, घागर फुंकण्याचा खेळ रंगात येऊ दे, संचार झाला गा झाला अंगात येऊ दे. फु, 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 फु.
हॅलो, या ठिकाणी ज्या महिलांनी हळदी कुंकू घेतलेला आहे त्यांनी कृपया नवीन महिलांसाठी जागा द्यायची आहे. सभामंडपात ज्या महिलांनी हळदी कुंकू घेतलेला आहे त्यांनी कृपया नवीन महिलांसाठी हळदी कुंकवासाठी जागा द्यायची आहे.
पुढचा प्रकार घेऊन येत आहोत होडी फुगडी. पेट्रोल व डिझेलचे वाढते भाव पाहून आपल्याला घामच फुटतो नाही का?
या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ चालू आहे.
पण आमच्या सगळ्या निसर्गाच्या सहवासात फिरताना कशाचंही भान न ठेवता फिरतायत. पाहूया होडी फुगडी. सादर करतोय होडी फुगडी. हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कधी, किल्ला जंजीरा नाक बालका, ओ नकवा मोठी न फिर बालका, ओ नकवा मोठी न फिर बालका, नको मुंबई नको पुणा, आव नको नको मला गोवा, किल्ला गुलाब मला उंदेरी उंदेरी दावा.
हॅलो, राजेश सरवणकर पावती द्या. राजेश सरवणकर.
नाव सेवा खाडी लेणी घारापुरी, नावा सेवा खाडी घेणी घारापुरी, शिवा दर्शन घडवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का. हाय पाण्यामध्ये नाही पाहिलं कधी, हाय पाण्यामध्ये नाही पाहिलं कधी, किल्ला जंजीरा दाखवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का, हो नाखवा बोटीन फिरवाल का. पुढची फुगडी सादर करतोय सुपाची फुगडी. फुगड्यांच्या खेळांचं वैशिष्ट्य म्हणजे याला वेगळं असं काही साधन लागत नाही. आपण घरातील काही वस्तू घेऊन सुद्धा फुगडी खेळू शकतो. चला तर मग पाहूया अशीच एक सुपाची फुगडी नाचगा घुमा. सादर करतोय नाचगा घुमा. नाचगा घुमा नाचू मी कशी, नाचगा घुमा नाच, नाचगा घुमा नाचू मी कशी, नाचगा घुमा नाच. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, कसा नाही आला बांगडी नाही मला, नाचू मी कशी ग नाच नाच नाच, नाचगा घुमा नाचू मी कशी, नाचगा घुमा नाच, नाचगा घुमा नाचू मी कशी, नाचगा घुमा नाच.
हॅलो राजेश सरवणकर माईकवर या.
या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला चोळी नाही मला, नाचू मी कशी ग नाच नाच नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी.
हॅलो राजेश सरवणकर माईकवर या.
हे सुपा कुण्या ग गावाचा, हे सुपा कविलकाटे गावाचा. सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी. हे सुपा कुण्या ग देवीचा, हे सुपा चामुंडेश्वरी देवीचा. सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी, सुप सुप सुपली सुपाला घागरी. पुढचा प्रकार सादर करतोय जिम्मा फुगडी. सादर करतोय जिम्मा फुगडी. एकमेकींना विशिष्ट पद्धतीने टाळ्या देत खेळली जाणारी ही फुगडी पारंपरिक असली तरीही अजूनही महिला वर्गामध्ये आपली लोकप्रियता टिकून आहे. टाळ्यांचा नाद निर्माण करून त्याच्या तालावर फेर धरून फुगडी खेळण्यातली मजा काही औरच. चला तर मग पाहूया झिम्मा फुगडी पैजणाचा नाद आला. सादर करतोय पैजणाचा नाद आला. पैजणाचा नाद आला गोड कानी ग, पैजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी नेसुनी, सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी, सौभाग्याचे सारे साज गळा घालुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंगाती खुलवी खुलवी सुंदर, हिरवा रंगाती खुलवी खुलवी सुंदर, हिरवा चुडा हाती भांगी लाल सिंदूर, हिरवा चुडा हाती भांगी लाल सिंदूर, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैजणाचा नाद आला गोड कानी ग, पैजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पुढचा जिम्मा घेऊन येत आहोत राणी वनी ग तुळस. सादर करतोय राणी वनी ग तुळस. राणी वनी ग तुळसा पाना फुलानी बहरली, राणी वनी ग तुळसा पाना फुलानी बहरली, राणी वनी ग तुळसा पाना फुलानी बहरली, राणी वनी ग तुळसा. हाती बांगड्यांचा नाच वर माझी लवली, हाती बांगड्यांचा नाच वर माझी लवली, हाती बांगड्यांचा नाच वर माझी लवली, हाती बांगड्यांचा नाच वर माझी लवली. राणी वनी ग तुळसा पाना फुलानी बहरली, राणी वनी ग तुळसा पाना फुलानी बहरली, पायी साखळांचा नाच वर माझी लवली, पायी साखळांचा नाद वर माझी लवली, पायी साखळांचा नाद वर माझी लवली, पायी साखळांचा नाद वर माझी लवली. पुढचा झिम्मा सादर करतोय सावर अंबाबाई.
हॅलो, सभा मंडपात हळदी कुंकू समारंभ चालू आहे. कृपया सर्व महिलांनी हळदी कुंकू घ्यायचा आहे.
सादर करतोय सावर अंबाबाई. सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल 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 ग, सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पुढची फुगडी सादर करतोय वेणीचं भांडण. आमच्या फुगडीचं खास आकर्षण म्हणजे आमचं हे वेणी वेणीचं भांडण. पाहूया येणीची फुगडी.
एनी पाणी किती दिवसांनी दिला, किती महिने झाले तरी तुका चढवाचा घर दिसत नाही. आज चढवण बोलून घेतलं म्हणून इलप काय गे माका साशे तुझ्या चढवण दणगे सगळ्यां काय गे खयची अवदिसप माझ्या घरात आणून टाकलं अगे तुझा चढू सकाळी 5 वाजता उठता माझं झील सकाळी 5 वाजता उठन कामाक जाता तेका कधी डबो देवचा तुझ्या चढवा माय नाय निस्ता मोबाईल ढंग असता अगे तुझ्या चढवा कसली रीत नाय. आज हैतो हैसर कार्यक्रम असा म्हणून ही सगळी लोक हैसर फुगडी घालू जमलू, पण काय तुझा चढू घरातून बाहेर पडणार नाय. तू तेका काहीतरी सांग. माझो जीव सकाळी लवकर कामात जाता हयतो माझो म्हातारो हय निजन आसता, पण तेका गोटभर पाणी देवचा तुझ्या चडवा माय नाय कसली अवदिसा माझ्या घरात आणून टाकला. आता कित्याक गप रवला बोल मगे एनी पाणी काय गे मी इल्या पासून बस.
पुढं बसा ना जरा. बसा बसा, पुढे बसा, पुढे बसा, पुढे बसा.
हो, इकडनं जावा, इकडनं जावा, प्रसाद घ्यावा, आधी जावा. जा, पाया पडून जावा, पाया पडून जावा.
पाया पडा.
हे भावाचे जरा त्यांना पुढे सरकून घ्या ना.
जरा पुढं सर.
लावला लावला.
एका एका टिकून का
नाही ना.
दुसऱ्यांच्या बायका येत नाही जास्त.
काय नाही आलं. हॅलो.
एनी पाणी कायगे नियम इलप पासून बक्सप पियप माझा चढाचे काकाय सांगप सुरुवात केलंय आगे वटवर पाणी दिलं ताप सुद्धा माका देव देव नाय आणि सांगप सुरुवात केलंय काय ही सगळी लोक फुगडी घालू जमली असत पाड माझा चढू येऊ नाय आगे ताप कसप येतलप पियप चांगलं असलप काय नियप असलप बायप पियप केकप येतप आप आणि माझ्या चढप पियप अवदिसप मंटप माझा चढू अवदिसप नाय आसप नियप टेकप सगळी रीत नीट शिकलप आगे पियप आदीप घरात नीट लक्ष दीप मग माकप येऊन सांग माझा चढू लढाचप आदीप कसप गुडगुडीत होतप आणि पियप आतप त्याची त्याच्या करून सगळी कामं करून घेऊन त्याची सगळीची शेत करून ठेवलं आता तिथे बाहेर गप रवलं बोल मगे एनी पाणी तुझ्या चढवा लगीन करून आणल्या पासून तुझा चढू काय कामाचा नाही सगळा माका बघूचा दिलीप पण काय तुझा चढू ह्या त्या लोकांचे घरात झोळीत असतात कधी कपडे शिवणार नाही कधी मेकअप घरात जेवण करू चांगला काय तुझा चढू अशी भांडी आपटून कोकाप काढून ठेवतात खैचा काम करू मेकअप नीट येणार नाही काय आणून माझ्या घरात टाकलं कधी मेकअप खैचा काम करू चांगला काय असे नारळ फोडून होळी खातात आणि असे करटे फेकून देतात खैचा काम देणी नीट करू नाही करी तू एका दोन शब्द सांग मी येते. एनी पाणी कायगे पियप माझ्या चढवा नाव ठेवतात तुझ्या जिल्ह्यात एक मशीन घेऊन दिली ती जुनी आसात चल्ला नाय तर माझा चढू कसे कपडे चिखलप साव आणि पियप सांगतप काय माझा चढू नारळ फोडून वळी चोरून खातप आगे तुझ्या घरात चूप उली
सचिन, सचिन.
अशी वळी जाऊन जातात आणि असे कटे फेकून देतात आणि सांगतात काय माझा चढू भांडी फोडतात अगे तुझो झील बसलो होतो तो माका माहीत असतो तर मी माझा चढू तुझ्या जिला दिलप नसत तुझो झील स्वरूप पितप आणि ह्या वैभव वाडीच्या बाजारात पडतात.
हॅलो राकेश केरळकर
ही सगळी लोक माका येऊन सांगतात आणि घरात येऊन धुमशान घालतात आणि अशी भांडी फोडून कोंगात काढून ठेवतात आणि तूप ह्या त्या
हॅलो
सादर करतोय वेळूबाई वेळू, वेळूबाई वेळू पन्हाळी ग वेळू, वेळू पन्हाळी ग वेळू, पन्हाळी वेळूच्या फुगड्या किती खेळू, पन्हाळी वेळूच्या फुगड्या किती खेळू, पन्हाळी वेळूच करवती पान, पन्हाळी वेळूच करवती पान, करवती पानाच हिरव हिरव रान, करवती पानाच हिरव हिरव रान, वेळूच्या घराना तुळशीचे झाड, वेळूच्या घराना तुळशीचे झाड, तुळस गुंफा वाजला डंका, तुळस गुंफा वाजला डंका, आला आला रावण जळी ग लंका, आला आला रावण जळी ग लंका, वेळूबाई वेळू पन्हाळी ग वेळू, वेळूबाई वेळू पन्हाळी ग वेळू, पन्हाळी वेळूच्या फुगड्या किती खेळू, पन्हाळी वेळूच्या फुगड्या किती खेळू.
हॅलो सचिन तळेकर माईकवर या. सचिन तळेकर. हॅलो, या ठिकाणी सूर्यकांत गुरव यांच्याकडून 101 रुपये, चंद्रकांत गुरव यांच्याकडून 101 रुपये, सयाजी रामचंद्र रावराणे यांच्याकडून 100 रुपये, वैशाली आनंद पेडलकर कोकेचे 101 रुपये, सुधाकर खेरेकर 101 रुपये, मंगेश कुडाळकर 101 रुपये, सूर्यकांत खेरेकर 100 रुपये, रवी पार्लेकर 100 रुपये, मकरंद गुरव 100 रुपये, साळुंके 101 रुपये, ओंकार सत्यवान सुतार खंबाळे 100 रुपये, नंदिनी नंदकिशोर आंबेडकर 51 रुपये, सर्वेश सखाराम गुरव 101 रुपये, SN Patil sir 201 रुपये, सदानंद पाडाळे सोनाळे 101 रुपये, अर्चना कोरगावकर 101 रुपये, अनिरुद्ध प्रकाश माने यांच्याकडून 101 रुपये आलेले आहेत.
पुढचा प्रकार सादर करतोय जिमाडा. निघाले आंबेचा बाई मी जोगवा मांडायला, निघाले आंबेचा बाई मी जोगवा मांडायला, जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला, जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला, घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला, घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला.
सर्व मंडळींचे धन्यवाद, आभारी आहोत.
निघाले आंबेचा बाई मी जोगवा मांडायला, निघाले आंबेचा बाई मी जोगवा मांडायला. फुगडी खेळू दडा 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 दडा, रुपये मोजू कणा कणा, रुपयाची सुपली जाऊ माझी धाकली, पान खायला शिकली, पानाचा हिरवा देठ गा देठ गा, फुगडीची बघ बघाई टगा, घालून फुगडी पिंगा मी दमले बाय, घालून फुगडी पिंगा मी दमले बाय. बटाट्याच्या भाजीला मीठ मसाला, जाणत्या सासूला सूत कशाला, बटाट्याची भाजी आमली कशी, माझी मैत्रीण दमली कशी, फेस बाय फेस सामनाचा फेस, हल्लीच्या पोरींचे खानावर केस, घालून फुगडी पिंगा मी दमले बाई, घालून फुगडी पिंगा मी दमले बाई, घालून फुगडी पिंगा मी दमले बाई, घालून फुगडी पिंगा मी दमले बाई. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. धन्यवाद, धन्यवाद. रिक्षा.